हॅलो फ्रेंड्स, Mayuri's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत गाईच्या कोवळ्या दुधाच्या चिकापासून बनणारं kharvas. अगदी लुसलुशीत आणि तोंडात घालताच विरघळणारं हे kharvas मी कसं बनवलं याची रेसिपी मी तुमच्याकडे आज शेअर करणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तुम्हाला दुधाचे आणि चिकाचे प्रमाण सांगणार आहे. इथे मी 2 कप चीक आणि 2 कप दूध समप्रमाणात घेतलं आहे. इथे मी 2 कप दूध आणि 2 कप चीक मिक्स केल्यानंतर पाव कप साखर आणि पाव कप गूळ टाकून मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलंय. इथे मी गूळ आणि साखर अगदी पूर्ण वितळवून घेतलेली आहे, त्यामध्ये कुठलेही क्रिस्टल्स ठेवायचे नाही आहेत. पुढे तयार झालेल्या मिश्रणामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर, पाव चमचा सुंठ पावडर आणि पाव चमच्यापेक्षाही कमी मी जायफळ किसून त्यामध्ये घातलंय. जायफळाची चव यामध्ये अप्रतिम लागते. आता मिश्रणामध्ये टाकलेल्या सर्व गोष्टी एकजीव झाल्यानंतर आपण ज्या भांड्यात kharvas बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये हे मिश्रण गाळून घेणार आहे, म्हणजे गुळाचा आणि वेलची पावडरचा गाळ हा त्यामध्ये जाणार नाही. यावर मी केसर आणि पिस्त्याचं गार्निशिंग केलं आहे. kharvas शिजवण्यासाठी एका खोलगट भांड्यात 1 ग्लास पाणी टाकून त्यावर स्टँड ठेवून व्यवस्थित हे भांडं त्याच्यामध्ये ठेवून झाकण मारायचे आणि नंतर 35 ते 40 मिनिटासाठी मंद आचेवर हे शिजून द्यायचे. 35 ते 40 मिनिटानंतर खाण्यासाठी kharvas तयार आहे. तयार kharvas संपूर्ण थंड झाल्यावरच वड्या पाडून खाव्या. मस्त दिसतंय ना kharvas? तुम्हाला ही माझी kharvasची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवून सांगा. आणि अशा नवनवीन रेसिपींसाठी Mayuri's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.